नमस्कार मंडळी, मी priyanka Bendale स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय, basic to advance free cake baking class. तर आपण आज पार्ट 1 बघणार आहे, केक बनवण्यासाठी कोणतं साहित्य लागतं. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या क्लासच्या पार्ट 1ला. हे केक प्रीमिक्स आहे. यात 2 बेसिक फ्लेवर्स असतात, व्हॅनिला आणि चॉकलेट. हे 5 किलोचे पॅकेट आहेत. यात तुम्हाला 1 किलो किंवा अर्धा किलो पण भेटून जाईल. कोणत्याही ब्रँडचे तुम्ही घेऊ शकता, जे इझिली अवेलेबल असेल. तुम्हाला बेकरीसारखा केक हवा असेल तर तुम्ही प्रीमिक्स यूज करून आईस केक घरी बनवू शकता. हे मेजरमेंट कप्स आहेत. हा 240 mlचा, हा 200 mlचा, हा बिगनर्स यूज करतात आणि हा प्रोफेशनल लेवलला यूज केला जातो. हा कप 8 पीसच्या सेटमध्ये येतो. यात 4 स्पून्स असतात आणि 4 कप्स असतात. केक बेक करायला परफेक्ट मेजरमेंट्स लागतात आणि हा सेट तुम्ही यूज केला तर तुमचं काम अजून सोपं होऊन जाईल. वेगळे मापाचे कप्स असतात. यात 1/4 cup, half cup, 2/3 cup आणि स्पून्स असतात 1 टेबल स्पून, 1 टीस्पून, हाफ टीस्पून आणि 1/4 टीस्पून. तुम्हाला हा कप सेट केक शॉपमध्ये इझिली मिळून जाईल. हे बीटर आहे, हे क्रीम व्हिप करायला यूज होतं. बाजूला आहे ते हँड ब्लेंडर आहे, ते घ्यायचं नाही, बीटर घ्यायचं. तुम्हाला परफेक्ट व्हिप क्रीम पाहिजे असेल तर तुम्हाला 300 वॉटच्या पुढे बीटर घ्यावा लागेल. माझं होमबर्गचं बीटर आहे 350 वॉटचं. तुम्ही कोणतेही ब्रँडेड कंपनीचा बीटर घेऊ शकता. आता आपण बघूयात टर्न टेबल. हा जो आहे तो मेटलचा आहे. हा प्रोफेशनल लेवलला यूज होतो आणि छान टर्न होतो, इझिली टर्न होतो. आणि हा आहे प्लॅस्टिकचा टर्न टेबल, हा बिगनर्स यूज करतात. तुम्ही सुरुवातीला हा व्हाईट टर्न टेबल यूज करू शकता आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर हा मेटलचा टेबल यूज करू शकता. हा टेबल तुम्हाला साधारण 700 रुपयांपर्यंत मिळून जाईल आणि हा जो टेबल आहे तुम्हाला 200 ते 300पर्यंत मिळून जाईल कोणत्याही केक शॉपमध्ये. हे आहे न्यूट्रल जेल. हे केक डेकोरेशनसाठी यूज होतं. ह्या जेलला स्वीट जेल म्हणतात, ग्लेज म्हणतात. हे ट्रान्सपरंट असतं म्हणून याच्यात आपण कोणताही कलर ॲड करू शकतो, कोणताही इसेन्स ॲड करू शकतो. आता आपण बघूया वेगवेगळ्या टाईप्सचे केक टिन्स. यात आपण केक स्पंज बनवत असतो. हा आहे 5 इंचाचा टीन. हा तुम्हाला हाफ kg केकसाठी यूज होतो, म्हणजे तुमचा पाव किलोचा स्पंज रेडी होतो आणि पाव किलोचं डेकोरेशन असा अर्धा किलो. हा डॉल केक मोल्ड आहे. यात अर्धा किलोचा केक स्पंज बनतो आणि पूर्ण 1 किलोचा केक तुम्ही डॉल केक बनवू शकता. यामध्ये नंबर्स असतात, तर हा 1 नंबरचा मोल्ड आहे ज्यात पूर्ण 1 किलोचा केक तयार होतो व्हिप क्रीम डेकोरेशनसह.
हा 6 इंचाचा टीन आहे, 6 बाय 3. यात आपण अर्धा किलोचा केक स्पंज बनवू शकतो आणि विथ आयसिंग तो पूर्ण 1 किलोचा होतो. हा आहे 7 इंचाचा टीन. यात पूर्ण 1.5 किलो केक तयार होतो, म्हणजेच 750 ते 800 ग्रॅमपर्यंत केक स्पंज तुम्ही बनवू शकता. हे आहेत काही बेसिक टूल्स. हे आहे hand whisk, cake batter mix करायला उपयोग होतो याचा. हे मोठ्या साईजचा आहे, थोडं जास्त बॅटर असेल तर आपण यूज करतो. दुसरं आहे स्मॉल विस्क. हे पण बॅटर मिक्स करायला यूज होतं. जर कमी बॅटर असेल तर तुम्ही याच्याने मिक्स करू शकता. हा आहे सिलिकॉन ब्रश. हा केक स्पंज सोक करायला यूज होतो. हा नसेल तर तुम्ही घरातला पोह्यांचा चमचाही यूज करू शकता, ऑप्शनल आहे. हा आहे मिक्सिंग बाउल. यात आपण केक बॅटर मिक्स करू शकतो. यात लहान मोठे साईज पण मिळतात आणि वेगळे कलर्स पण असतात. हे वेगवेगळे फूड कलर्स आहेत. तर हा आहे लिक्विड कलर. हे वॉटर बेस्ड असतात. ज्या गोष्टींमध्ये पाण्याचा अंश असतो, जसं की व्हिप क्रीम, एखादं बॅटर किंवा कोणताही सिरप किंवा आपला नॉर्मल वॉटर. हा कलर मिस्टचा कलर स्प्लॅश ब्रँड आहे. हे जेल कलर्स आहेत. जिथे आपल्याला डार्क कलर पाहिजे असतो तिथे जेल कलर यूज होतो, म्हणजेच आपण कमी क्वांटिटीमध्ये डार्क कलर बनवू शकतो. हा शेफ मास्टरचा जेल कलर आहे. यामध्ये वेगळे ब्रँड्स पण असतात, अमेरी जेल कलर, शुगरीन, तुम्ही कोणताही यूज केला तरी चालेल. जर तुम्हाला डीप रेड किंवा डीप ब्लॅक कलर हवा असेल तर तुम्ही जेल कलर्स यूज करा. लिक्विड कलर्समध्ये डार्क कलर येत नाही क्रीमला. हे पावडर कलर स्प्रे आहेत. हे जनरली ड्राय असतात आणि स्प्रे फॉर्ममध्ये येतात. ते आपल्याला शेडिंग इफेक्टसाठी यूज होतात. हे आहेत मेटॅलिक कलर स्प्रे. हे केकला शाईन देण्यासाठी यूज होतं. त्यामध्ये वेगळे कलर्स असतात, जसं की सिल्वर, गोल्डन, कॉपर. सुरुवातीला तुम्ही स्प्रे कलर यूज केला नाही तरी चालेल, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे पण वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये मिळून जातात. हा लोकल ब्रँडचा लिक्विड कलर आहे. तर स्टार्टिंग तुम्ही ह्या लिक्विड कलर्सपासून स्टार्ट केलं तरी चालेल. हे स्वस्त असतात आणि प्रॅक्टिससाठी तुम्ही यूज करू शकता. यामध्ये 3 लीव्ज, ब्लॅक व्हाईट असे ब्रँड्स मिळतात. 25 ते 30 रुपयांपर्यंत हे कलर्स मिळतात. ही आहे व्हिपिंग क्रीम. ही रिच कंपनीची आहे. तुम्ही यात वेगवेगळे ब्रँड्स पण घेऊ शकतात. हे असं टेट्रा पॅकमध्ये येतं, आईस्क्रीमसारखं पॅक असतं हे.
ही रिच गोल्ड क्रीम आहे. यामध्ये अजून वेगळे पण ब्रँड्स येतात, जसं की ट्रोपोलाईट प्रीमियम, इकोट्रॉप, Goodrich, Stars, Golden Mark, Star Whip. तुम्हाला जी इझिली अवेलेबल असेल ती क्रीम तुम्ही घेऊ शकता. व्हिप क्रीम फ्रीझरमध्ये स्टोअर करतात. जसं तुम्ही शॉपमधून घेऊन याल तसं तुम्ही घरी आल्यावर फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे. परफेक्ट क्रीम कशी बीट करायची आणि टेम्परेचर कसं ठेवायचं हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये समजेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. हे सगळे नोझल्स आहे, केक डेकोरेशनसाठी कामात येतात. हे बेसिक नोझल्स आहे. हा आहे N1 nozzle, जो रोजेट काढायला यूज होतो. मी जे नोझल नंबर सांगते आहे ते सगळे नूर ब्रँड्सचे आहेत. हा आहे स्टार नोझल, याचा 46 नंबर आहे. याला शेल नोझल असंही म्हणतात. हे स्मॉल स्टार्स आहेत, यात पण नंबर्स असतात. हा मी जो दाखवते तो 5 नंबरचा आहे. हा 48 नंबरचा नोझल आहे, याला ग्रास नोझल असंही म्हणतात. तो आपल्याला jungle theme, forest theme, garden theme असे केक्स बनवायला यूज होतं. हा आहे R11 nozzle. हा आपल्याला गुलाबाचे फुलं काढायला यूज होतं, व्हिप क्रीमचे रोजेस काढायला यूज होतं. यामध्ये वेगवेगळे नंबर्स पण असतात, R11, R18 किंवा ओन्ली 11. ह्या दोन्ही नोझल्सचा यूज गुलाबाचे फुलं काढायला होतो. हे लहान नोझल R11 आहे आणि मोठं नोझल R18 आहे. हा सनफ्लावर नोझल आहे, याचा नंबर आहे 15, सनफ्लावर नोझल. हे काही केक डेकोरेशन टूल्स आहेत. यामध्ये हे आहे एक अँग्युलर नाईफ. नाईफ केक फिनिशिंगसाठी कामात येते आणि यात वेगवेगळ्या सायझेस पण अवेलेबल असतात. ही दाखवते ती स्मॉल साईज आहे. ही आहे ब्रेड नाईफ किंवा याला सेरेटेड नाईफ पण म्हणतात. ही केक लेयर्ससाठी यूज होते. याच्याने आपण केक स्पंजचे लेयर्स करतो, केक कट करतो. ही आहे पॅलेट नाईफ. ही आपल्याला केक लिफ्टिंगसाठी कामात येते, म्हणजे केक उचलायला कामात येते आणि केकला स्मूथ फिनिश द्यायला कामात येते. हे केक मिक्सिंग स्पॅच्युला आहे. तुम्ही सुरुवातीला हा सेमी सिलिकॉन स्पॅच्युला घेऊ शकता, नंतर फुल सिलिकॉन स्पॅच्युला घ्या. हे आहेत काही केक स्क्रेपर्स आणि केक कोम्स. तर हा आहे स्टील स्क्रेपर, हा केकला शार्प एज द्यायला कामात येतो. हा आहे प्लॅस्टिकचा स्क्रेपर, हा बिगनर लेवलला तुम्ही यूज करू शकता. हा आहे केक कोम, याच्याने आपण केकच्या साईड्सला लाईनची डिझाईन करू शकतो.
लहान मोठे सगळ्या प्रकारचे लायनिंग आपण करू शकतो केकच्या साईड्सला. हा पण एक कोंब आहे, याच्याने पण आपण लाईन्स देऊ शकतो. हा बटर पेपर आहे, असा रोल केलेला तुम्हाला केक शॉपमध्ये मिळून जाईल आणि हा केक स्पंजसाठी यूज होतो, जेणेकरून आपला केक टिनला चिटकत नाही. ही आहे पायपिंग बॅग. ही तुम्हाला सिंगल किंवा बंचमध्ये मिळून जाईल. यामध्ये आपण नोझल ॲड करून क्रीम फिल करत असतो. मी तुम्हाला या बॅगमध्ये नोझल ॲड करून दाखवते. ह्या पायपिंग बॅग रियुजेबल्स पण असतात, धुवून परत वापरू शकतो. आता अशा प्रकारे आपल्याला नोझल पायपिंग बॅगमध्ये ॲड करायचा आहे, टाकायचा आहे आणि आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये कट करायचा आहे. हे स्प्रिंकल्स आहेत, याला डेकोरेशन बॉल्ससुद्धा म्हणतात. यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, कलर्स असतात. यामध्ये गोल्डन, सिल्वर किंवा कलरफुल असे लहान मोठे आकाराचे स्प्रिंकल्स मिळतात. हे रोजनेल आहे, याला रोज स्टँड असं म्हणतात. यावर आपण अनेक प्रकारचे क्रीमचे फुलं काढू शकतो. ही आहे फ्लावर लिफ्टिंग नाईफ. आपण काढलेलं फूल उचलायला आणि केकवर ठेवायला कामात येते. ही नाईफ न वापरून तुम्ही घरातल्या कैचीचा वापर केला तरी चालेल. हे केक फ्लेवर्स आहेत, हे आपल्याला क्रश फॉर्ममध्ये किंवा सिरप फॉर्ममध्ये मिळतात. एक आहे मालास ब्रँडचा, एक आहे होममेड ब्रँडचा. तर मालास ब्रँडचा आहे तो पायनॅपल, तो रेग्युलर फ्लेवर आहे आणि जो होममेड ब्रँडचा आहे तो फ्युजन फ्लेवर आहे. यामध्ये वेगळ्या फ्लेवर्सचे पण क्रश मिळतात, जसे की स्ट्रॉबेरी, बटरस्कॉच. तुम्ही मॅप्रोचा पण क्रश फ्लेवर यूज करू शकता. हे फ्युजन फ्लेवर्स आहेत, याचे रेट्स रेग्युलरपेक्षा जास्त असतात. मी दाखवते त्या मोठ्या बॉटल्स आहेत 1 लिटरच्या. तुम्ही सुरुवातीला लहान बॉटल्स यूज करा. हे आहे वेईंग स्केल, हे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल. हे केकचं वजन चेक करायला कामात येतं आणि काही रेसिपीज ग्राम्समध्ये असतात तर त्या रेसिपीज बनवायला कामात येतं. हे काही केक बोर्ड्स आणि केक बॉक्सेस आहेत, ते वेगवेगळ्या साईजमध्ये येतात. आपल्या केकपेक्षा एक साईज मोठा बॉक्स आणि मोठा केक बोर्ड घ्यायचा. केक बॉक्स आणि केक बोर्डची साईज सेम असली पाहिजे, जेणेकरून आपला केक ट्रॅव्हलिंगमध्ये हलणार नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओ रिलेटेड तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि माझ्याकडून काही राहिलं असेल सांगायचं तर तेही सांगा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.